विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय DMER चे झालेले पेपर्स आणि हे पेपर आपल्याला आगामी काळात होणारे जे एक्झाम आहेत किंवा ज्यांचे फॉर्म तुम्ही आता भरतायत पुढचे DMER चे, त्या सगळ्या परीक्षांसाठी हे पेपर्स उपयुक्त ठरणार आहेत. या ठिकाणी आपण इंग्लिश बघतोय, या ठिकाणी आपण GK बघतोय, मराठी बघतोय आणि मॅथ रिझनिंग सुद्धा बघतोय. पण मॅथ रिझनिंगचे मी वेगळे सेशन घेतोय, ते सगळ्या परीक्षांसाठी एकत्र घेतोय. तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा सगळे पेपर्स पोलीस भरती सगळ्यांचे एकत्र घेतोय. सुरुवात करूया या ठिकाणी GK चे प्रश्न इंग्रजीमधून आहे, पुढे मराठीचे मराठीमधून आणि याचे तुमचे इंग्लिशचे प्रश्न इंग्लिशमधून असणार आहे. Which country is stating to put itself first in international environmental agreements by withdrawing from the Paris Agreement in 2025? कोणता देश आहे की जो त्या पॅरिस ॲग्रीमेंटमधून स्वतःला बाहेर काढतोय, विड्रॉ करतोय? Germany, Japan, Brazil, United States. तुम्हाला ट्रम्प तात्यांचे उद्योग सध्या माहीत असतील, टॅरिफ वगैरे इतर सगळ्याच गोष्टी. अमेरिका हा जो देश आहे तो या ठिकाणी म्हणतोय की नाही, आम्हाला हे काही पाळायचं नाही. हा, तर तो युनायटेड स्टेट्स नावाचा देश आहे, put itself first in international environmental agreements, याच्यातून तो बाहेर पडतोय. विड्रॉइंग म्हणजे काय? विड्रॉइंग फ्रॉम म्हणजे त्यातून माघार घेणे, त्यातून बाहेर पडणे, आम्ही हे पाळणार नाही. ओके, तो मुद्दा पुढे, म्हणजे आधी सह्या केल्या पण आता नाही, आता आम्हाला हे मान्य नाही हा करार, असं ती म्हणतायत. पुढचा मुद्दा या ठिकाणी जो आहे तो याचा आहे, which of the following is the oldest biosphere reserve म्हटलेला आहे इन इंडिया. बघा, भारतामधलं जुनं बायोस्फिअर रिझर्व्ह कोणतं? सिमलीपाल, सुंदरबन, निलगिरी, पंचमढी असं आपण त्याला म्हणतोय. कोणता आहे सगळ्यात जुना? हा जनरल GKचा प्रश्न आहे. हा आपल्या पोलीस भरतीला याला त्याला अनेक वेळा आलेला आहे. बघा, ओल्डेस्ट म्हटलंय, ओल्डेस्ट म्हटलंय आणि ते निलगिरी बायोस्फिअर रिझर्व्ह आहे. आता निलगिरी कुठे हो? निलगिरी डोंगर रांगा कोणत्या राज्यांमध्ये आहे? साऊथला आहे की ईशान्य भारतामध्ये आहे? आम्हाला सांगता आलं पाहिजे. बघूया आपण तुमच्यापैकी किती जण सांगतात. मी याचे लाईव्ह सेशन सुद्धा घेणार आहे. ओके, पुढच्या एक दोन दिवसापासून लाईव्ह सुद्धा सुरू होईल. सध्या मी थोडंसं स्क्रीन वगैरे चेक करून या ठिकाणी स्क्रीनवरही घेतोय. एकदा सेटअप आपला आता सगळं रेडी झालेलं आहे. माफी असावी, तुम्ही काही दिवस म्हणजे स्क्रीन रेकॉर्डिंगचे लेक्चर बघून मला सपोर्ट केला. The first multinational exercise of the Indian Air Force held in August 2024. First multinational exercise of the Indian Air Force म्हटलेला आहे ऑगस्ट 2024 मध्ये. बघा, आता हा पेपर जो झालाय ना, हे जुलै ऑगस्ट 2025 मध्ये झाले पेपर आहे.
आता हे तो एका वर्षापूर्वीची चालू घडामोडीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, GK विचारलं जाऊ शकतं, हे लक्षात घ्या. करंट अफेअर्स, उदार शक्ती, उडान शक्ती, तरंग शक्ती, मित्र शक्ती. बघा बरं, ऑगस्ट 2024 मध्ये झालं होतं पहिलं एअरफोर्सचं मल्टी नॅशनल एक्झरसाइज त्याला म्हटलेलं होतं. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. तरंग शक्ती नावाचं ते त्या ठिकाणी तो सराव होता, त्याला आपण मराठीमध्ये युद्ध सराव असंही म्हणतो. ओके, पुढे जातोय आपण. मराठीचे प्रश्न या ठिकाणी आहे, भलेबुरेचा समास सांगा. बघा, एक गोष्ट तर पक्की झाली आहे, TCS आणि IBPS मध्ये सुद्धा, मुख्यत्वे TCS मध्ये समास आणि प्रयोग हे दोन टॉपिक तुम्हाला म्हणजे तोंडपाठच करून टाकायचे, पूर्ण कन्सेप्ट समजूनच घ्यायचे आहे. आणि खूप साऱ्या प्रश्नांचा सराव मी तुमचा या PYQच्या माध्यमातून घेतोय. बघा, एक गोष्ट सांगतोय, जे तुम्ही DMER जर अभ्यास करत असाल, मी जे तलाठी भरतीचे सगळे PYQ टाकतोय ना, ते सुद्धा तुम्ही बघत चला. आणि जे बॅचला जॉईन आहेत त्यांनी DMER चे सगळे PYQचे सेशन बघा, बेसिक लेक्चर बघा, मॅथ रिझनिंगचे सेशन बघा, मराठी बघा. बघा, GK पेक्षा आहे ना मराठी, मॅथ रिझनिंग आणि इंग्लिश याला जरा चांगला फोकस करा. कमी वेळेत जास्त स्कोर तिथे वाढतो. नाहीतर मग मला इतिहास आवडतं, मला गोष्टी आवडतात, मला भूगोल आवडतं, लय सोपं वाटतं, मला राजकारणात इंटरेस्ट आहे, आज काय घडलं, मला दररोजचे फक्त बातम्या बघायला आवडतात, त्यांनी रिझल्ट येणार नाही तुमचा. तुम्हाला मार्क्समध्ये बनावं लागेल अभ्यास, म्हणजे मार्क्स कुठे कुठे वाढतं ते बघावं लागेल. समाहार द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व, इतर इतर द्वंद्व, द्विगु, भले बुरे, ह्याच्यात काय? 1 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, भले बुरे असं म्हटलेलं आहे. बघा बरं, एक तर भले किंवा बुरे म्हणजे याचं जे फोड तुम्ही करणार आहे ना ते किंवाने करणार आहे, किंवा विकल्प आहे भले किंवा बुरे, वैकल्पिक द्वंद्व येतो अशा ठिकाणी. बघा, द्विगु तर तुमचा कट होतो कारण की ते संख्यावाचक हे असलं पाहिजे, शब्द असला पाहिजे. समाहारमध्ये सगळंच असतं, 2-3 गोष्टी त्याच्यासोबत इतर सगळं चहा पाणी म्हटलं की फक्त चहा आणि पाणी नसतं, बिस्किटही देतात आपापल्या ऐपतीनुसार, कोण काय देईल ते सांगता नाही येत, तर ते वेगळं आहे. पुढे जातोय मी, पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे, खालीलपैकी कोणता शब्द द्विगु समासाचं उदाहरण आहे. बघा, तुम्हाला आत्ता बोललो मी, द्विगुमध्ये काय असतं, हे सगळ्यात सोपा ओळखायला सगळ्यात सोपा समास आहे द्विगु. अनिती, बेमालूम, महाकवी, सप्तर्षी. बघा, सप्तर्षी म्हणजे 7 आले, जिथे कोणत्या तरी अंकाचा उल्लेख आहे आणि त्याच्यातून समूहाचा बोध होतो. दुसरा एक मुद्दा, तो थोडासा अवघड विचारला तर ते होऊ शकतं. सप्तर्षी या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, तो दार हळूच उघडतो हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं आहे? तुम्हाला प्रयोग ओळखताना काय करायचं आहे? प्रयोग ओळखताना तुम्हाला मी सांगितलं आधी कर्ता, कर्म, क्रियापद या तीन गोष्टी जर तुम्हाला एकदा जमल्या तर क्रियापद तर आपल्याला माहित असतं, पण कर्ता आणि कर्म, कर्त्याला प्रत्यय नसेल तर तो कर्तरी, कर्माला प्रत्यय नसेल तर तो कर्मणी, दोघांनाही प्रत्यय असेल तर तो भावे. हा सोपा नियम. तो उघडणारा कोण आहे बघा, कर्ता हे क्रियापद. क्रियापदाला प्रश्न विचारला, उघडणारा कोण? तो. कर्ता कोण आहे? तो. तोला प्रत्यय आहे का? नाही. कर्त्याला प्रत्यय नसेल तर प्रयोग कर्तरी. बस संपलाच विषय, विषय संपला. कर्त्याला प्रत्यय नसेल तर तो कर्तरीच असणार, दुसरा असू शकत नाही. हा एक मुद्दा लक्षात घ्या. पुढे जातोय मी, तिथे काही बघायचंच नाही. पुन्हा प्रयोग, शिक्षकांनी स्पर्धकांना घेऊन यावे. आता इथे बघा किती सोपं आहे. आत्ता वरचा नियम सांगितला आहे. घेऊन येणारे कोण? शिक्षक. प्रत्यय काय आला? नी. कोणत्या विभक्तीचा प्रत्यय सांगा बरं मला. आता जर इथे प्रत्यय आहे नी, जर कर्त्याला प्रत्यय असेल तर तो कर्तरी तर नाहीये. स्पर्धकांना बघा, कर्त्याला आणि कर्माला दोघालाही प्रत्यय असेल, कर्म आहे, कोणाला घेऊन यावं? स्पर्धकांना. कर्त्याला आणि कर्माला दोघालाही प्रत्यय असेल तर तो कोणता प्रयोग असतो? तो भावे प्रयोग असतो. कोणता असतो? भावे. संपलं ना. हे कर्माने गेलं, हे कर्माने गेलं, याच्यामध्ये कर्म आहे, कर्ता आहे, सकर्मक भावी आहे. उत्तर तुमचं 4 आलं पाहिजे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. शंका, संशय या शब्दांना खालीलपैकी कोणता शब्द समानार्थी आहे? बघा बरं का, शंका, संशय, शंका, संवत्सर, अंदेशा, साकव, अमर्ष. थोडे ऑप्शन आहे ना हटके फसवणारे, पण होतो वापर या शब्दाचा, पण फार क्वचित होतो. अंदेशा म्हणजे शंका, संशय, अंदेशा, शंका किंवा संशय असं आपण त्याला म्हणत असतो. पुढे मी जातोय. 6 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. नवरा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द बघा. नवरा, आता वर दिलाय, रमण दिलंय, भ्राता दिलंय, भरता दिलंय. नवरा म्हणजे काय? 6 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. नवरा म्हणजे वर आहे, नवरा म्हणजे रमण आहे, नवरा म्हणजे भरता आहे, भ्राता नाही. बघा, नवरा वर, वराला आम्ही नवरा म्हणतोय. कोणाला? वर, नवरा. रमण नवरा लिहून घ्या माहित नसेल तर. भरता नवरा, भ्राता नाही. इंटरेस्टिंग या. नवऱ्यासाठीचे समानार्थी शब्द वर हा तर एक जनरल आहे, पण भरता आणि भ्रातामधला फरक लक्षात घ्या, तिथे घोळ करू शकतात. पुढे जातोय मी. Choose the correct one word substitute for the given phrase. बघा, एक फ्रेज आहे आणि त्यासाठी मग एक शब्द. A place where bees are kept. ज्या ठिकाणी मधमाश्या असतात त्या मधमाशांचं जे काही टोळं असतं त्याला आम्ही काय म्हणतोय? त्यांचं जे घरटं असतं त्याला आम्ही ॲपियरी म्हणतोय, आर्बोरेटम म्हणतोय, ॲबियरी म्हणतोय, मेन्याकिरी म्हणतोय. बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे.
मधमाशांचं पोळं असं आपण त्याला मराठीत म्हणतो ना, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? ॲपियरी म्हणतो आपण त्याला. Apiary, a place where bees are kept, apiary. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, Identify the synonym of the underlined word in the given sentence. बघा, तुम्हाला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. काय म्हटलंय? The board of directors was bewildered after seeing the first quarter result. बघा, हा शब्द आता थोडंसं तुम्ही जर तो वाक्य पूर्ण वाचलं, ते फर्स्ट क्वार्टरचा रिझल्ट आल्यानंतर ते डायरेक्टरला काय वाटतंय ते दाखवलंय. आणि मग इथे म्हटलंय बॅफल्ड, अनडाउटेड, स्टार्टल्ड, एक्झुल्टंट. आणि तुम्हाला विचारलं की सिनॉनिम ओळखा, बघा, समानार्थी शब्द ओळखा. 2 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. आता तो रिझल्ट आलाय ना, तो जरा धक्कादायकच होता, अनाकलनीय होता, अनाकलनीय, न कळणारा. अरे, आपण तर एवढं चांगलं काम केलं आणि हे कसं काय प्रॉफिटमध्ये नाही, लॉसमध्ये चाललोय, काय होतं काय? To be impossible to understand, to confuse somebody very much. शंकास्पद, स्वतःलाही कन्फ्यूज करणारा, बॅफल्ड असं म्हटलं आहे त्याला. बघा, बिवाइल्डर्ड, बॅफल हा शब्द त्यासाठी आहे, म्हणजे न कळणारा असं आपण म्हणू शकतो. पण तुम्हाला हे सगळं कळवून घ्यायचं असेल तर तुमच्यासाठी एक चांगलं ॲप्लिकेशन आहे, abhyas katta ॲप्लिकेशन. आणि येस, गणेशोत्सव ऑफर चालू आहे आणि यामध्ये तलाठी भरतीला तर खूप सारे जण जॉईन झाले. DMER साठी सुद्धा ही बॅच जी आहे तिथेही तुम्हाला हीच ऑफर आहे. यामध्ये बाप्पा 200 हा कुपन कोड आहे आणि आता तुमचे लाईव्ह सेशन सुद्धा मी या ठिकाणी घेणार आहे, त्यामुळे बिनधास्त राहा, सगळा अभ्यास तुमचा कव्हर होत जाईल. परीक्षा जवळ आली आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही या बॅचला जॉईन व्हा, तुम्हाला फायदा होईल. जे नवीन फॉर्म भरतायत त्यांनी आतापासून तुम्हाला कालावधी आहे, व्हॅलिडिटी चूज करता येते. ज्यांच्या परीक्षा जवळ आल्या ते एक महिन्याचा कोर्स जॉईन करू शकतात, 1 मंथचा. ओके, ज्यांचं पुढच्या परीक्षा आहेत ते 2 महिने, 3 महिने, 4 महिने अशाही एक्झाम त्या ठिकाणी व्हॅलिडिटी करू शकतात. फायदा होईल. गट क आणि गट ड दोन्हीसाठी आता या आता गट ड ची सुद्धा याच्यात भरती निघाली, त्यासाठी सुद्धा ही अग्निपंख बॅच आहे. मराठी, इंग्लिश, GK, तर्कक्षमता. मी नॉन टेक्निकल परफेक्ट घेणार आहे या ठिकाणी, टेक्निकल घेणार नाही, आधीच सांगतोय. पुढे जातोय. Abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी फ्रीमध्ये तुम्हाला बरंचसं त्या ठिकाणी भेटेल. तुम्हाला दिलं rearrange the following sentence to form a coherent paragraph. Parajumble, पॅराजंबलवरचा प्रश्न आहे काय? With time he began to see the value of the advice he had once dismissed. As a young man, he often rejected the advice of his elders, believing he knew better. This shift in perspective allowed him to grow both personally and professionally. पुढे दिलंय, he realized that experience had a wisdom that he lacked. Eventually, he started seeking guidance from those he had once ignored.
आता थोडंसं बघा, तुम्हाला आहे ना मी याच्यात एक टेक्निक सांगतो. पॅराजंबलमध्ये ना काही टेक्निक्स वापरायच्या. पहिले जे शब्द असतात का, थोडं तिकडे लक्ष द्यायचं. बघा, इथे काय म्हटलंय? With time. इथे म्हटलंय ॲज अ यंग मॅन. इथे म्हटलंय this shift in perspective allowed. इथे म्हटलंय ही रिअलाइज that. इथे म्हटलंय इव्हेंच्युअली. बघा, 3 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे आणि तुम्हाला उत्तर शोधायचं आहे. सुरुवात कुठून होऊ शकते आणि कुठून होऊ शकत नाही. पहिल्या ऑप्शनकडे लक्ष द्यायचं. सगळ्या ठिकाणी ऑप्शन काय बघा, बी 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 बी, म्हणजे सुरुवात तुमची तर इथून होणार आहे. As a young man, he often rejected the advice of his elders, believing he knew better. तो व्यक्ती जो होता तो मोठ्यांचं त्या ठिकाणी नेहमी म्हणजे सल्ला डावलायचा. त्याला वाटायचं की अरे, माझं ओके आहे. इथून सुरुवात झाली आहे. आता इथून सुरुवात झाली आहे. पुढे बघा, ई जर घ्यायला गेलो इव्हेंच्युअली, डी घ्यायला गेलो ही रिअलाइज that. आता ही रिअलाइज, त्याला ते कळालं, हे कधी कळतं? हे थोडंसं नंतर कळतं. रिअलाइज हे थोडंसं नंतर होत असतं. आधी इथे इव्हेंच्युअली हे सुद्धा नंतर आहे, त्याचा परिणाम म्हणून वगैरे ते. पण इथे तुम्ही जर बघितलं ऑप्शनमध्ये त्याला रिअलाइज म्हणून इथे दिलं दाखवलं, with time he began to see the value of the advice he had once dismissed. With time म्हणजे वेळेनुसार त्याला कळायला लागलं, अरे सल्ला घेणं गरजेचं आहे, ती समज त्याच्यामध्ये आली. इथे आम्ही जाऊ शकतो 2 नंबरला. इथे बघा, इथे किंवा इथे 3 नंबरला. मग दोन्ही ठिकाणी जर बघितलं, he realized that experience has wisdom that he lacked. त्याला कळालं की अरे, आपल्यात हे काहीतरी कमी आहे. ते 3 नंबरला आपण घेऊ शकतो. बघा, या दोन्ही ठिकाणी एडी एडी येतोय. पुढे सी आधी की ई आधी, this shift की इव्हेंच्युअली. आता बघा, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, मग त्याचा इव्हेंच्युअली हा आपल्याला घेता येतो. He started seeking guidance from those he had once ignored. तो ज्यांना इग्नोर करत होता त्यांचं गायडन्स त्याने घ्यायला सुरुवात केली आणि मग शेवटी this shift in perspective allowed him to grow both personally and professionally. याच्यातून जे त्याच्यामध्ये जो बदल झाला आहे तो त्याला पर्सनली अँड प्रोफेशनली दोन्हीमध्ये सुद्धा त्याचा फायदा करून देणार होता, त्याला ग्रो करणारा तो ठरलेला आहे. हे जे ग्रो होतोय ना तो शेवट होतोय. इथे 4 नंबरचं उत्तर येतं. सोपं नसतं हे. पॅराजंबल तुम्हाला कन्फ्यूज करणार आहे, पण थोडं थोडं काटाकाटी करावं लागेल, उत्तर येत जाईल, जास्तीत जास्त सराव करावा लागेल, होत जाईल. पुढे जातोय. हा one word substitute for the given phrase. बघा, a person who loves and collects stamps. हा अनेक वेळा आलेला प्रश्न आहे. लव्ज अँड कलेक्ट स्टॅम्प्स, एखाद्याला स्टॅम्प गोळा करण्याची आवड असणे त्याला आम्ही काय म्हणतोय? न्यूमिस्मॅटिस्ट, बायब्लोफाईल, फिलॅटेलिस्ट आणि इमिजरी. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. स्टॅम्प गोळा करण्याची आवड जी असते ना त्याला फिलॅटेलिस्ट हा शब्द आहे. फिलॅटेलिस्ट, फिलॅटेलिस्ट लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या, प्रश्न आला तर चुकायला नको. पुढे जातोय. Choose the meaning of given proverb. A bird in the hand is worth two in the bush.
इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला काय म्हटलंय? The bird in the hand, जो हातामध्ये पक्षी आहे, is worth two in the bush. आता खाली ऑप्शन दिले, always aim for the best even if it's uncertain, selflessness and generosity bring unexpected rewards, it's better to have a small certain advantage than a larger uncertain one, excessive desire often leads to trouble and suffering. 5 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आता हे जे म्हटलंय अ बर्ड्स इन हँड, आपल्या हातात जे आहे ना ते नाही का म्हणतो आपण, हात सोडून पळल्याच्या मागे धावू नये. तुम्हाला इथे it's better to have a small certain advantage than a larger and uncertain, म्हणजे जे अनिश्चित आहे, अरे नाही नाही मी कलेक्टर बनणार म्हणून मी आजची तलाठीची पोस्ट सोडून देतो, याला काही अर्थ नाही. जे भेटलंय ते घ्या आणि पुढे चालत राहा, पुढचंही करा, पण जे हातात आहे ना ते सोडू नका. हातातलं एक पक्षी झाडातल्या दोन पक्ष्यांपेक्षा जास्त मोलाचा असतो. हातात एक आलाय ना, ते चित्तर धरलंय ना, ते जास्त महत्वाचं आहे. नाही तर मग नाही ते दोन धरायचे म्हणून हा सोडून द्यायचा, हेही गेलं आणि तेही गेलं, असं होऊ शकतं. हाती धुपाटणं आलं म्हणतो ना आपण, तसं होऊ शकतं. Choose the meaning of given idiom, throw in the towel. बघा, throw in the towel, to quit or give up, to prepare for something, to try harder, to clean up. Throw in towel म्हणजे काय? सोडून देणे, सोडून देणे. थ्रो इन टॉवेल इंग्रजी वाक्प्रचार आहे. आपण पराभव स्वीकारतोय, हार मानतोय, त्यासाठी ही प्रो वापरले जाते. टू क्वाईट हे इडियम वापरले जाते, to quit or give up म्हणतो आपण, give up. Identify the antonym of the underlined word in the sentence. Tsunami was a pestilent scourge that wipe out many coastal villages. बघा, पेस्टिलंट हा शब्द वापरलाय का? पेस्टिलंट, आणि त्याचा काय विचारलं तुम्हाला? अँटोनिम विचारलाय. पेस्टिलेंटचा अँटोनिम विचारलेला आहे. आता पेस्टिलंट तुम्हाला काय म्हटलं? Tsunami was a pestilent scourge that wipe out many coastal village. जे कोस्टल विलेजेस आहेत त्यांना सुनामी काय करते? धोकादायक आहे, घातक आहे, घातक आहे. ते घातकसाठी अँटोनिम विचारला. आता घातक, अपायकारक, त्याला विरुद्धार्थी शब्द काय? व्हिरलंट, पार्लस, सॅल्ब्रियस आणि अबॉर्ड. बघ, पेस्टिलंट म्हणजे घातक, अपायकारक, लक्षात घ्या, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. अरिष्ट, डिझास्टर असं आपण त्याला म्हणत असतो. घातक जे आहे त्यासाठी तुम्हाला अँटोनिम विचारलेला आहे. बघा बरं का. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर याचा विरुद्धार्थी शब्द आहे सॅल्युब्रियस. आता तुम्ही इथे म्हणाल याचा अर्थ काय? याचा अर्थ होतो डिझास्टर. बघा, स्कोर्ज म्हणजे डिझास्टर. कसं ते घातक आहे, पेस्टिलंट आहे, पण उपकारक असेल, फायदेशीर असेल तर त्याला सॅल्युब्रियस हा शब्द आहे, सॅल्युब्रियस. ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. पेस्टिलंट नवीन शब्द आला या नवीन. आतापर्यंत डिझास्टर वगैरे असं विचारायचे, पण हा थोडा वेगळा आणि आपल्याला नवीन काहीतरी शिकायला भेटणारा असा शब्द आहे. पुढे जातोय मी. जनरल नॉलेजचा प्रश्न आहे, पण इंग्लिशमध्ये आहे. काय हरकत नाही. आता इंग्रजीला असं सोपं समजायला लागा, म्हणजे इंग्रजीमधून आहे मग मला कसं कळणार? तुम्हाला ते ऑनलाईन पेपर देतात तेव्हा इंग्लिशचं मराठी करता येतं, काही बिंदास्त राहा तुम्ही. आपल्याकडे पेपर ज्या पद्धतीने आला त्या पद्धतीने घेतो, पण जीकेचं काय विचारलं जातं ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. बघा काय म्हटलंय, Consider the following statements. The state legislature meets at least twice a year and the interval between two sessions cannot be more than 6 months. म्हणजे जे विधानसभा आहे, कायदेमंडळ असतं आपलं राज्याचं, त्याने वर्षातून किमान दोनदा त्या ठिकाणी अधिवेशन घेतलं पाहिजे आणि दोन अधिवेशनापेक्षा अधिवेशनामध्ये 6 महिन्यापेक्षा जास्त अंतर असू नये. पहिला नियम म्हटलंय. The speaker summons and prorogues the sessions of state legislature. या ठिकाणी ते स्पीकर बोलवू शकतो असं म्हटलंय. ओके. तिसरं, the governor addresses the state legislature at the commencement of the first session after each general election. आता या ठिकाणी पॉवर कोणाला आहे, कोण सेशन बोलवू शकतं आणि गव्हर्नरच्या पॉवर काय आहेत? म्हणजे जे राज्यपाल असतात ते ऍड्रेस करतायत राज्य कायदेमंडळाला commencement of the first session, जे पहिलं सेशन असतं कोणत्या इलेक्शनच्या नंतर, ते बरोबर आहे का? काय विधान कोणतं बरोबर आहे? बघा, पहिलं विधान जे आहे, राज्य कायदेमंडळ जे आहे किमान दोनदा अधिवेशन झालं पाहिजे, 6 महिन्यापेक्षा जास्त अंतर नसावं, पहिलं बरोबर आहे. पण जे समन्स आणि prorogues the session of state लेजिस्लेचरचं इथे जे स्पीकर म्हटलंय ना, इथे घोळ झालेला आहे. इथे घोळ झालेला आहे. का घोळ होतोय मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. आणि यस, गव्हर्नरला पॉवर आहे जे पहिलं इलेक्शन नंतरचं हे असतं, अधिवेशन असतं, ते बोलवण्याचा त्या ठिकाणी जनरल इलेक्शन नंतरचं पहिलं ते राज्यपालांना पॉवर असते, ते लक्षात घ्या. 1 आणि 3 बरोबर या ठिकाणी. राज्यघटनेवरचा प्रश्न कसा आहे, पॉलिटीवरचा प्रश्न कसा आहे लक्षात घ्या. The Arabian Sea branch of the monsoon first hits which of the following states of India? Monsoon वारे, मान्सून जो आहे पहिल्यांदा कोणत्या राज्यामध्ये प्रवेश करतो? The Arabian C branch म्हटलेलं आहे. अरबी समुद्रातली जी शाखा आहे मान्सूनची, गुजरात, वेस्ट बेंगॉल, केरला, ओडिशा, मला वाटतं कोणा चुकायचं काम नाही. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाराष्ट्रामध्ये आपण म्हणतो की 7 जूनला येतो. केरळामध्ये पहिल्यांदा तो प्रवेश करतो आहे, ते माहीत असलं पाहिजे. पुढे, which of the following is an open source OS available for free both laptop and desktop? Open source OS लॅपटॉपवर सुद्धा अवेलेबल आणि डेस्कटॉपवर सुद्धा अवेलेबल. कोणते? Deepin, Fedora, MS Windows, Mac OS. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्ही देणार आहात. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. Which of the following is an open source OS? कोणता आहे फ्री आहे लॅपटॉप आणि डेस्कटॉपवर? ते फेडोरा आहे. OS कोणतं? Open free open source OS म्हटलेला आहे. फेडोरा हे त्याचं नाव आहे. संगणकावरचा हा प्रश्न आहे, लक्षात ठेवावा लागेल. म्हणजे कम्प्युटरवर तुम्हाला एक प्रश्न तर पक्का आहे, परीक्षा कोणती असू द्या, सरळ सेवेच्या कोणत्याही परीक्षेमध्ये संगणकावर तुम्हाला प्रश्न येतोच आहे. पुढे जातोय. As per the Citizenship Amendment Act CAA म्हटलेले 2019, illegal immigrants from which of the following countries are eligible to apply for Indian citizenship? हा CAAचा कायदा आला, त्याला बराच विरोध झाला, पण कोणत्या देशातले हे आहेत स्थलांतरित भारतात येता आले आणि त्यांना आम्ही आमचं नागरिकत्व देतोय, कोणाला अलाउड केलंय ते? म्यानमार, श्रीलंका, पाकिस्तान, चायना, कोणत्या देशातल्या? थोडक्यात त्या देशातले अल्पसंख्याक, हिंदू अल्पसंख्याक जे आहेत त्यांना आपण बघतोय, त्या ठिकाणी ते अलाउड केलं आहे. आणि तो देश जो आहे तो पाकिस्तान होता. पाकिस्तानमधल्या लोकांना या ठिकाणी हे अलाउड केलेला आहे. पुढे जातो. Which country was the largest source of foreign direct investment into India in financial year 23? फार महत्वाचा प्रश्न आहे. अर्थशास्त्र आणि चालू घडामोडी, म्हणजे आर्थिक चालू घडामोडी म्हणूया आपण त्याला, इकॉनॉमिक करंट अफेअर्स, त्यावरचा प्रश्न आहे की सगळ्यात जास्त FDI कोणत्या देशाकडून आम्हाला येतोय? Singapore, Japan, United Kingdom, United States. 5 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे आणि देश युनायटेड स्टेट्स नाहीये, तात्यांचं राज्य नाहीये, आमचं सिंगापूर जो आहे इथून सगळ्यात जास्त FDI आमच्या देशामध्ये, भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट इथून होते. आता खरं म्हणजे याच्या मागचं कारण तुम्हाला माहिती आहे का? हे सिंगापूर जे आहे इथे टॅक्स फार कमी आहे, त्यामुळे जगातले जे मोठे मोठे गुंतवणूकदार असतात, मोठे मोठे व्यापारी असतात, ते सगळे या देशामध्ये आपल्या कंपन्यांची नोंदणी करतात आणि तिथून मग हे सगळं चालवतात, टॅक्स वाचावा म्हणून. त्यामुळे ते सिंगापूरचा विषय त्या ठिकाणी जास्त आहे आणि ते सिंगापूर त्यामुळे जास्त प्रगतही होत आहे. Which article of the Indian Constitution was inserted by the 42 amendment that discusses the right to equal justice and free legal aid? समानता कायद्याचं म्हणजे त्या ठिकाणी मोफत कायदेशीर सल्ला असेल आणि समान न्याय असेल, हे 42व्या घटनादुरुस्तीनुसार अंतर्भूत केलं. ते कोणत्या आर्टिकलमध्ये? 40, 41, 43 ए, 39 ए, कोणतं आर्टिकल होतं ते? आता बघा, पहिलं तर दोन ऑप्शन तुम्ही कट करायला पाहिजे. कोणते दोन? की नवीन अंतर्भूत होतंय म्हणजे ते हे 40 आणि 41 तर नसणारच आहे. नवीन म्हणजे काहीतरी ए जोडावं लागेल. तो ए जो जोडलाय तो 39 ए जोडलाय. खरं म्हणजे याच्यामध्ये 3-4 तरतुदी आहेत वेगवेगळे, आपण त्याच्यावर डिस्कस केलेलं आहे, ते तुम्हाला माहीत असाव्या. पुढे जातोय मी. इत्यंभूतचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलाय बघा. इत्यंभूत, या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अवनत, दैवी, त्रोटक, परलोक, इत्यंभूत. काय विरुद्धार्थी शब्द? एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल आणि उत्तर तुम्ही देणार आहात. इत्यंभूत म्हणजे जसं आहे तसं, एकदम स्पष्ट स्पष्ट. पण तसं नसेल ना तर ते त्रोटक आहे. त्याचा विरुद्धार्थी जो आहे तो त्रोटक आहे. इत्यंभूतचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो त्रोटक आहे. पुढे मी जातोय. खालील पर्यायातून समानार्थी नसलेली जोडी ओळखा, जी समानार्थी नाहीये. बघा, उत्तर देता आलं पाहिजे. हा तुम्हाला, अरे सॉरी, थोडं स्क्रीनला हे होतंय जरा. बघा या ठिकाणी दिलंय अंशु, किरण, अनिल, समीर, नलिनी, सरिता, चंद्रिका, कौमुदी असे चार ऑप्शन दिलेले आहेत आणि तुम्हाला त्या ठिकाणी मग योग्य ओळखायचे. बघा, समानार्थी नसलेली जोडी ओळखायची. आता पहिला मुद्दा जो येतो ना तो म्हणजे अंशु म्हणजे किरण, समानार्थी आहे का? यस, अंशु किरण समानार्थी आहे. अनिल म्हणजे वारा, समीर म्हणजे वारा, बरोबर आहे. पुढे नलिनी म्हणजे सरिता, इथे घोळ होतोय. सरिता म्हणजे काय? नदी. नलिनी म्हणजे काय मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चंद्रिका म्हणजे कौमुदी, चंद्रिका म्हणजे कौमुदी बरोबर आहे. इथे 3 नंबरचं उत्तर चुकतंय. समानार्थी नसलेली जोडी तुम्हाला विचारली होती. झरा या शब्दाचा समानार्थी शब्द बघा, झरा, झुला, झुंज, झारा, ओहोळ. आता आपण बघतो ना झरा वाहतोय म्हणजे काहीतरी पाण्याचा प्रवाह आहे, मग त्याला झुला म्हणणार का? नाही, झुला नाही म्हणणार. झुला म्हणजे ते झोका, तो वेगळा आहे. झुंज म्हणजे ते हे युद्ध लागतंय यांच्यामध्ये, झगड म्हणतात त्याला गावाकडे आमच्या, मारामारी चालली आहे जनावरांमध्ये ती. झारा, ती वीर झारा वेगळा विषय आहे. झरा म्हणजे ओहळ, पाण्याचा जो ओहळ आहे ना त्याला आम्ही झरा असं म्हणतोय. पुढे योग्य विरुद्धार्थी शब्दजोडी ओळखा म्हटलंय. बघा, निर्णित अनिर्णित, विजोड विसंगत, व्यथा वेदना, तिमिर काळोख. बघा या ठिकाणी काळोख म्हणजे तिमिर, अंधार, बरोबर आहे, समानार्थी, समानार्थी व्यथा वेदना दर्द, ओके समानार्थी. विजोड विसंगत समानार्थी. निर्णय होणे आणि निर्णय न होणे विरुद्धार्थी जोडी आहे. इथे उत्तर एक आलं पाहिजे. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अव्हेर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अव्हेर म्हणजे काय माहिती का? अव्हेरणं म्हणजे एखाद्याला नाकारणं, एखाद्याला टाळणं, त्यासाठी अव्हेर हा शब्द वापरला जातो. आणि मग त्यामध्ये दिलंय तुम्हाला माहेर, स्वीकार, आहेर, अखेर.
विरुद्धार्थी शब्द दिला. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि विरुद्धार्थी शब्द दिला. अवेअर म्हणजे नाकारणे, त्याचा विरुद्धार्थी शब्द जो येतो ना तो येतो स्वीकार. सॉरी, थोडंसं स्क्रीनला थोडा वेळ लागतोय. अवेअरचा विरुद्धार्थी शब्द येतो स्वीकार. पुढे बघा, भुसभुशीत हा शब्द दिला आहे, त्याचा विरुद्धार्थी विचारला. आता जमीन वगैरे भुसभुशीत असते, मग त्याचा विरुद्धार्थी शब्द काय येईल? टणक, मऊ, सौम्य, लवचिक. आता भुसभुशीत हे म्हणजे नरम आहे. ओके, सहजपणे सगळ्या गोष्टी होत आहेत त्या ठिकाणी, पण त्याच्या विरुद्धात जे आहे ते म्हणजे टणक. भुसभुशीतचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो टणक हा आहे. काय आहे? टणक हा आहे, लक्षात ठेवा. शेवटी आन्सर की सुद्धा दिली आहे. या सगळ्या PDF तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल करून देतोय. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. आणि DMERच्या परीक्षा जवळ आले, त्यासाठी चांगला अभ्यास करा. शेवटच्या टप्प्यात जे फॉर्म निघाले ते भरा. सगळे ॲड्स तुम्हाला Abhyas Katta ॲपवर अवेलेबल आहे. Abhyas Katta ॲप्लिकेशनवर मी तुम्हाला एक फोल्डरच होम स्क्रीनला दिलं आहे, ते म्हणजे एक्झाम अपडेट्स. हे एक्झाम अपडेट्स नावाचं जे फोल्डर आहे यामध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी ज्या न्यू व्हॅकन्सीज आहेत त्या सगळ्या या ठिकाणी कळणार आहे. तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या. Abhyas Katta ॲप तुम्हाला फ्री आहे प्ले स्टोअरवर. तिथे जाऊन एक्झाम अपडेट्समधल्या सगळ्या जाहिराती बघा, लेटेस्टमधल्या मी सगळ्या टाकतोय, त्याचे PDFs आहेत, ते बघा, वाचा आणि फॉर्म भरत राहा. ओके, थांबूया या ठिकाणी. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील, लाईव्ह सेशन सुद्धा तुमचे आता चालू होत आहेत आपले सगळे त्या त्या बॅचेसमधले, तुम्हाला ते ॲपवर भेटतील, जॉईन व्हा. थांबूया, धन्यवाद.